श्री रामेश्वर हायस्कूल मिठबाव इयत्ता 10वी SSC निकाल 100% लागला आहे. प्रथम क्रमांक कुमारी तन्वी संतोष लोकेगावकर 93.80%, द्वितीय क्रमांक कुमारी अनुजा रामकृष्ण गोरे 91.40%, तृतीय क्रमांक कुमारी प्राची आनंद सावंत 88.88% आदी विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केले आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मुंबई महानगरपालिका माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर जिवबा रामचंद्र केळुसकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर जिवबा रामचंद्र केळुसकर यांच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना रोख पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय ठरवून ते साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले की यश निश्चित मिळतं. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. शिक्षणाने माणूस मोठा होतो. आपली गरीब परिस्थिती असेल तर त्याची कारणं न देता सातत्याने अभ्यास करून शिक्षण घेऊन यशस्वी झाल्याने आपण आपली परिस्थिती सुधारू शकतो. मी देखील रामेश्वर हायस्कूल आणि D.Ed college मिठबाव माजी विद्यार्थी असल्याने माझ्या परीने यापुढे देखील विद्यार्थ्यांसाठी सर्वतोपरी मदत राहील, असे प्रतिपादन यावेळी विद्यार्थ्यांना संबोधित करताना डॉक्टर केळुसकर यांनी केले. विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली तर डॉक्टर केळुसकर आणि पुष्पांजली केळुसकर यांचे आभार MK लोके यांनी व्यक्त केले. यावेळी MK लोके, BK Chavan, Pushpanjali Keluskar, Digambar Eragi, Reshma Shetye आदी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.